होणार. तीस बारा दोन हजार वीस अन्वये मनपाच्या दर्शनी भागात कायमस्वरूपी राखीव ठेवण्यात येत आहे. म्हणजे बाजूला स्मारक झालं संतांचं, आपण अभिवादन करतो, आपल्याला विरोध नाही, पण त्याच्या बाजूला गाडगे बाबांचा पुतळा बसत होता. शासनाच्या परवानग्या मिळाल्या ह्या त्या महापौराला माहिती होतं, पण धोबी समाजाला विरोध, संत गाडगे बाबांना विरोध, बहुजनांना विरोध, म्हणून त्या तत्कालीन चंदू सोनार महापौरने या ठिकाणी असा ठराव केला आहे की महानगरपालिकेचा दर्शनी भाग म्हणजे समोरचा भाग राखीव ठेवण्यात येत आहे, असा ठराव पारित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण ठराव करणाऱ्या महापौराचा जाहीर निषेध करतो, निषेध करतो.
तळा पण जाळायचा भाऊ.
आणि याच्यानंतर आता आपल्या कर्तव्यदक्ष आयुक्त मॅडम यांनी या ठिकाणी मार्ग काढला आहे. सदर ठराव त्यांनी जो बेकायदेशीर ठराव केला आहे तो ठराव विखंडित करण्याबाबत आतापर्यंत कुठलीही कारवाई झालेली दिसून येत नाही. म्हणजे आतापर्यंत जे एक दोन जे काही आयुक्त झाले असतील, बरोबर, ते पण त्यांच्या दबावात आले, बरोबर. त्यामुळे प्रथम उक्त प्रक्रिया झाल्यानंतर राष्ट्रसंत गाडगे यांच्या पुतळ्याची कारवाई करण्यात येईल. उक्त ठराव विखंडित करण्याबाबत प्रस्ताव शासनाकडे पाठवणे आवश्यक आहे. म्हणजे आजच मॅडमांनी तो जो बेकायदेशीर ठराव केला आहे त्या महापौराने तो ठराव विखंडित करण्यासाठी मॅडमांना अधिकार नाही, तो शासनाला अधिकार आहे. तो ठराव विखंडित करण्यासाठी प्रशासन असल्याने धोरणात्मक निर्णय घेणे संकुचित होणार नाही. म्हणजे विखंडित तो ते करू शकत नाही, शासनाला ते पाठवतील. हे पत्र आपल्याला आयुक्त मॅडमने दिलेलं आहे. मॅडम, आपल्याला विनंती आहे की आजच आपण त्या ठिकाणी तो ठराव विखंडितला पाठवाल.
आणि त्या हरामखोरांचे पुतळे जाणार का तुम्ही लोक?
आणि सत्ता कोणाची होती त्यांच्या काळात ते बी लक्षात ठेवा.
आपण आपण यांचे खासदार निवडून दिले, आपण यांचे आमदार निवडून दिले, यांचे नगरसेवक पन्नास पन्नास या पालिकेमध्ये निवडून दिले आणि त्या आणि त्या पक्ष, अरे हा गाडगे बाबा काय तुमचे धोब्यांचे नाही, आमचे पण आहे.
आमदार निवडून दिले आणि धोब्यांना विरोध करताय, बहुजनांना विरोध करताय.
त्यांना धोबी पंचायतच मागू
भाऊ, काय बौद्ध समाज पण सोबत राहील.
हा, बहुजन सगळं आहे ना,
इथं पुतळ्याच्या खाली काय आपल्याला दारूचे अड्डे काढायचे नव्हते, पुतळ्याच्या खाली काय आपल्याला सिगरेट फुकायला जागा करायची नव्हती.
बैठका घ्यायच्या नाही त्यांच्या.
आपण गाडगे बाबांचं कार्य या माध्यमातून पुढे नेणार होतो, परंतु या पद्धतीने विरोध होतोय, सोडू नका यांना हरामखोरांना.
मॅडम ते पण शेत करा, चुकीचे काम चालले, त्याचा नोटीस लावून टाका.
भाऊ, पुतळा तयार केला का जाळू? आजच्या आज पुतळा जाळू.
एक मिनिट, एक मिनिट. इथे स्मारक झालंय आपल्या नरहरी महाराजांचं, ते आपल्या सगळ्यांचं दैवत आहे, पण त्याच्या खाली चुकीचे काम चालले सगळे.
हे बंद व्हायला पाहिजे.
काम काम नाही चुकीचे, तो कायदेशीर आहे का नाही याची आपण माहिती
हा
बेकायदेशीर.
मागू आयुक्ताकडून आणि त्याच्यामध्ये जर काही नसेल तर तात्काळ ते बेकायदेशीर कार्यालय बंद झालं पाहिजे.
माहिती मागू आता. हा, बंद झालं पाहिजे.
याच्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या सह्या लागतील बरं का.
हा,
आम्ही कोणते पण दादा पादांबरोबर दोन हात करून घेऊ, फक्त तुम्ही सोबत पाहिजे आमच्या.
लढून घेऊ आम्ही, पहिल्यापासून लढतो आम्ही त्यांच्या बरोबर.
भाऊ, आम्ही तुमच्या सोबत आहे भाऊ.
हा, मागणी होती की ते पुतळा बसवा मॅडम, सगळ्यात महत्वाचा विषय. ही आम्ही फक्त मागणी केलेली आहे, पण या सगळ्या प्रोसेस आहे ना मॅडम, या मी नाही केल्या, या महानगरपालिकेच्या आयुक्तांनी प्रशासनाने केलेल्या आहे मॅडम, सगळ्यात महत्वाचा विषय. आणि याच्यामध्ये महानगरपालिकेच्या आवारामध्ये तो पुतळा बसतोय आणि कमिटीने ही मंजुरी नंतर दिलेली मॅडम, या ठरावाच्या नंतर. त्या ठरावाला ग्राह्य धरलेला नाही कलेक्टर साहेब. या.
नाही मॅडम, याच्यामध्ये काय बघा.
बरं मग मॅडम ऐका ना,
बघा, जेनी कोणी मॅडम एकच मिनिट, जेनी कोणी हा पालिकेमध्ये गाडगे बाबांचा पुतळा बसवू नये, बसवू देऊ नये, बरोबर? आपण त्याचा पुतळा जाळायचा आहे आता.
ठराव केलेला आहे.
ठराव केलेला हरामखोर महापौराचा, जो कोणी महापौर असेल त्याचा पुतळा जाळायचा आहे.
जो कोणी महापौर असेल त्यांनी त्यांनी ठराव केलेला आहे. आणि आणि या जो जे इथले स्मारक आहे ते पण कायदेशीर बांधकामाप्रमाणे झालेले आहे का ते बघून घेऊ आपण.
हा? कायदेशीर नाहीये. त्या स्मारकाच्या खाली चुकीच्या पद्धतीने कार्यालय झालंय.
नसेल
आणि मॅडम दुसरं सांगतो तुम्हाला अजून की आता जो हा जो आराखडा असतो मॅडम, हा आता कायद्यावर येऊ आम्ही तुमच्या अधिकाऱ्यांच्या बी आता. हा मॅडम, आता हा जो आहे हा आर्किटेक्टने मंजुरी दिला मॅडम, बरोबर? याच्यामध्ये दुरुस्ती करण्याचे आपल्याला अधिकार आहेत का? आपल्या प्रश्न तुम्हाला, बरोबर? बघा मॅडम, आता मी आता एकदम मरमार बोट ठेवतो आता. हे एक मिनिट ऐका आता, यांच्या सगळ्यांच्या आता ज्यांनी सह्या केल्या ना, आयुक्त नव्हते त्यावेळेस, हे जे स्थानिक इथले अधिकारी ना त्यांच्याकडे लावू आजपासून आपण त्यांना.
ए थांबा एक मिनिट शांत बसा थोडं.
आता यांना कशा ड्युट्या करता बघतो आता. मॅडम काय झालं माहिती का, इथे जे स्मारक आहे आपलं यांचं काय संत नरहरी महाराजांचं स्मारक आहे मॅडम, ह्या स्मारकाला पण असं डिझाईनला मंजुरी मिळाली मॅडम, बरोबर? याला डिझाईनला मंजुरी मिळाली, ती डिझाईन वेगळी आणि स्मारक तयार झालं वेगळं. बघा मॅडम. आणि याच्यावर आपण जो पॅनलवर जो आर्किटेक्ट नेमला होता योगेश ठाकरे, त्यांनी सांगितलं की बुवा मी शासनाने शासनाला जो मी प्लॅन दिला होता मी त्या प्लॅनच्या हिशोबाने काम करेन, बरोबर? आणि ह्या लोकांनी पालिकेच्या दोन तीन अधिकाऱ्यांनी आणि त्या तत्कालीन महापौरने या ठिकाणी मॅडम आर्किटेक्टचा आणि शासनाचा जो मंजूर प्लॅन होता याच्यामध्ये शंभर टक्के डायरेक्ट छेडछाड केली, मध्ये कार्यालय केलं बेकायदेशीर, बेकायदेशीर ठराव केला.
कार्यालय छाटून घेतलं.
आम्ही आजपर्यंत कुठल्या स्मारकाबद्दल बोललो नाही, पण आमचं बहुजनांचं धोबी समाजाचं आराध्य दैवतावर या लोकांनी जर विरोध केला असेल आणि त्यांना मदत आपल्या महानगरपालिकेच्या अभियंत्यांनी तात्काळ त्या ओव्हरसीअर जे असतील त्यांनी त्यावेळेस केली. आता उद्यापासून पूर्ण त्यांच्यावर चौकशी आणि त्यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भामध्ये आता इथून आमचा सगळा अजेंडा म्हणजे मॅडम मंजूर प्लॅनामध्ये आराखड्यामध्ये काम झालेलं नाहीये.
मंजूर मंजूर आराखड्याप्रमाणे ते नाही, तिथं खाली कार्यालय नाही.
आमचा कुठल्या संतांना विरोध नाही, स्मारकाला विरोध नाही, ते बी आमचं आराध्य दैवत आहे.
परंतु जर असं
पण तुमचं आराध्य दैवत ज्यावेळेस जपत असताना एखाद्या थोर संताला विरोध करणं इतका नालायक नीच माणूस कुठे असू शकत नाही. म्हणून मॅडम आता उद्यापासून जे जे होतो, जो ओव्हरसीअर असतील, अभियंता असतील,
आम्ही कारवाई करू त्यांच्यावर.
त्यांच्यावर कारवाई आता त्यांची हा पन्नास पन्नास शंभर शंभर कोटीचे गडगंज मालक झाले या पाल महानगरपालिकेची लुटमार करून ते त्यांच्याकडे पण लागतो आता आम्ही.
आम्ही पत्र देतो तुम्हाला, लगेच पत्र देतो.
आता मागे आम्ही आम्ही गप्प बसलो होतो तुमच्या प्रेमापोटी, एक वर्ष आम्ही गप्प बसलो होतो मॅडम. या महानगरपालिकेत की बे बेबुनशाही चाललेली आहे, फक्त तुम्ही या ठिकाणी कर्तव्यदक्ष अधिकारी होते म्हणून शांत बसलो होतो आम्ही. आता इथून महानगरपालिकेचे एक एक सगळे बाबाडी आम्ही बाहेर काढणार आहे मॅडम सगळे. हा, आणि आम्हाला मॅडम आता हे तुमचं पत्र आम्हाला काही
आता एक मिनिट नाही, हे पत्रामध्ये एकदम म्हणजे अशी परिस्थिती आहे, पालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर जो जो ठराव झालेला आहे मागच्या काळामध्ये बेकायदेशीर ठराव जो झालेला आहे त्या बेकायदेशीर ठरावाला विखंडित करण्यासाठी पुन्हा महापालिकेची अं, म्हणजे महापालिका अस्तित्वात येईल, त्याच्यानंतर महापालिकेची महासभा होईल, तिच्यामध्ये तो प्रस्ताव, बरोबर बोलतोय ना, तो ठराव पुन्हा घेतला जाईल आणि मग त्याच्यानंतर आपल्याला ते परवानगी देतील.
संगनमत आहे या तुमच्या अधिकाऱ्यांचं त्यांचं. हा.
याचा अर्थ या महापालिकेमध्ये गाडगे बाबांचा ठराव आपण उपोषण उपोषणाला बसू भाऊ आता.
यांना करायचं नाहीये, यांना करायचं नाहीये. हा, नाही, आता तू पैसा बसू आपण.
इथे हा.
सोडून द्या यांचं. श्री संत गाडगे महाराज यांचं स्मारक महानगरपालिका महानगरपालिकेमध्ये बसवण्यात यावं अशी मागणी धोबी समाजाच्या वतीने व धुळे शहरातील संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीने त्या ठिकाणी मी तात्काळ नगरसेवक असताना माझ्याकडे करण्यात आली. नंतर महानगरपालिकेमध्ये ठराव होऊन सरमद पाटील या शिल्पकाराला साडे पंधरा लाख रुपयाचं आम्ही टेंडर दिलं. शिल्प देखील बनून तयार आहे आणि दोन हजार सतरा शासनाचं जे परिपत्रक आहे की पुतळे कसे बसले पाहिजे त्यानुसार महानगरपालिकेच्या वतीने व मी स्वतः फिरून ज्या ज्याही शासनाच्या परवानग्या असतात पुतळा बनव बसवण्यासंदर्भामध्ये त्या सगळ्या पुतळ्याच्या परवानग्या दोन हजार एकवीस पर्यंत या पूर्ण झालेल्या आहेत. तीन वर्ष झाले पण महानगरपालिकेने अजूनपर्यंत महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूला अजूनपर्यंत स्मारक बसवलं नाही. परंतु आज आम्ही सगळं समाजाचं शिष्टमंडळ आयुक्त मॅडमला ज्यावेळेस भेटायला आलो तर त्यावेळेस धक्कादायक प्रकार या ठिकाणी आमच्या निदर्शनामध्ये आला आणि दिनांक तीस बारा दोन हजार वीस या दिवशी महासभेच्या ठरावामध्ये या महानगरपालिकेच्या आवारामध्ये संत गाडगे बाबांचं स्मारक होऊ नये त्या दृष्टिकोनातून एक कपटी मनाने तत्कालीन महापौर जे होते त्यांनी ठराव केला आणि त्या ठरावामुळे आज आयुक्त जे आहेत त्यांना या ठिकाणी स्मारक बसवण्यामध्ये अडचण येते. आज आम्ही आयुक्ताच्या दालनामध्ये भजन कीर्तनाने हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि तत्कालीन महापौरांनी जो ठराव केला होता तो ठराव आजच्या आज आयुक्त मॅडम तो विखंडित करण्याला पाठवतील तरच आंदोलन या ठिकाणी सुटलेलं आहे. आणि आम्हाला आज आयुक्त मॅडमने लेखी दिलेलं आहे आणि सांगितलंय की जो काही बेकायदेशीरपणे जो ठराव झाला आहे तो रद्द करण्यासाठी मी शासनाला पाठवते आणि त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांची जी बहुजनांची आणि समाजाची जी मागणी आहे की संत गाडगे बाबांचं स्मारक हे महानगरपालिकेच्या इमारतीच्या मुख्य द्वाराच्या बाजूला हे लवकरात लवकर बसवण्यात येईल अशी ग्वाही या ठिकाणी आयुक्त महोदयांनी आम्हाला दिलेली आहे.